बोला सर.
नमस्कार नमस्कार संकेत भाऊ.
नमस्कार नमस्कार भाऊ.
तर काय बोलाल आजच्या फेऱ्याबद्दल?
आजचा फेरा त्यांची इच्छा होती देवरुंगच्या सोन्यावाल्यांची आणि खूप दिवस आत्ताच 26 तारखेला बैल पळाला होता, पळवायची काही हेच नव्हता, पण त्यांची इच्छा होती त्याच्यामुळे आज आपण बैल काढला पाहिजे.
हां. हां. कारण की मी बघत होतो फेऱ्याला सुंदर अशी गाडी पळाली, त्याच जोशात आपल्याला सोन्या परत दिसतं स्पीडमध्ये, काय बोलाल?
त्या दिवशी दोन फेरे डावीने पळाला, त्याच्यामुळे चांगला पळाला आणि खूप दिवसानंतर उजवीतून आज फेरा झाला, त्याच्यामुळे आज देखील बैल उलट्या खांदी चांगला पळाला.
आणि आपल्या आता दावणीला एक नवीन वासरू आलेलं, म्हणजे नक्कीच सोन्याची पैदास आपल्याला बघायला भेटते, त्याबद्दल जरा माहिती दे ना, कशी आहे पैदास ती?
पैदा सेम सोन्यासारखीच झाली आणि तो एवढा हे झालाय ना बैल, आतापासूनच लाता वगैरे मारायचं चालू केलं आणि नंतर आमचं भविष्य त्याच्यातच बघतोय.
हम्म. मग काय वाटतंय, सोन्याच्या पावलावर पावलं ठेवून तसाच सेम आपल्याला साम्राज्य बनताना दिसेल का?
सोन्यासारखा तर होण्यासारखा, सोन्याच्या पावलावर पाऊल ठेवला पाहिजे अशी इच्छा आमची.
आणि काय नाव वगैरे ठेवला का? कारण प्रत्येकजण हा नाव ठेवा, तो नाव ठेवा, परत सोन्या नाव ठेवा असं सांगते, तुम्ही काय विचार केला नावाबद्दल?
नाही, सोन्या वगैरे नाही ठेवणार, काहीतरी वेगळं ठेवायचा प्रयत्न करू. बारसा ठेवल्यावर तेव्हा नाव ठेवायचं.
बारसा. आणि कधीतरी पण आपल्याला बारसा बघायला भेटणार आहे?
आता बघू, डेट काढतील तेव्हा समजेल, मी टाकीन माझ्या पेजवर.
पेजवर टाकाल का? आणि आज आपण एक फेरा टाकला आता देवरुंगच्या सोन्यासोबत, दुसरा वगैरे फेरा आपल्याला बघायला भेटणार आहे का?
आहे दुसरा फेरा पण आहे, आमचे मामा आहेत गंधारीचे श्यामशेठ कारभारी, त्यांच्या बैलासोबत आहे सुंदर.
हम्म. आपण बघतो की ज्यांची पण सोन्यासोबत फेरा वगैरे काढायची इच्छा असेल आपण लगेच फेरा काढतो, त्याबद्दल काय सांगाल?
आपण सर्वांची इच्छा पूर्ण करणारे, फक्त सर्वांनी संयम ठेवा, कारण की बैलाचा उतरता वय आहे.
हम्म.
आपण सर्वांना बैल देणार, फक्त आराम आरामात सर्वांना फेर काढायला भेटेल.
आणि तसंच तीन फेऱ्यांमध्ये देखील आपण बघत होतो गटपास केलेला आणि चांगलं असं नाव केलेलं आपल्या सोन्याने, परत तीच दहशत दाखवलेली, त्याबद्दल काय सांगाल?
आमची इच्छा तेवढीच होती फक्त की बैलांनी गट काढला तरी आम्ही समाधानी होतो.
हम्म.
असं पैसे वगैरे गाडी वगैरे जिंकायच्यात आम्ही नव्हतोच गेलतो. आम्हाला फक्त सोन्यानी गट काढला ना आम्ही तिथे जिंकलेलो, आम्हाला समाधान वाटलेला.
आणि सोन्या फॅनसाठी काय सांगाल?
सोन्या फॅन्सने आता थोडं संयमानेच म्हणजे घ्यायला पाहिजे, कारण की बैल थोडा आता लगेच लगेच आता पळवला, आता थोड्या दिवसातून थोडा लेटच निघेल.
हम्म. चला धन्यवाद. आणि दुसरा जो आपला फेरा पडणार आहे त्याच्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मेन आजच्या आयोजनाबद्दल काय सांगाल?
आयोजन मुंबईमध्ये फर्स्ट टाईम असं आयोजन झालं असेल, एवढा सुंदर आयोजन, एक नंबर आयोजन केलं त्यांनी.
हम्म.
बसायला स्टँड वगैरे कधी मुंबईच्या बिंजोड क्षेत्रात झालं नव्हता, हे पहिल्यांदा केलं त्याने. प्रेक्षकांची सोय केली चांगली.
नक्कीच नक्कीच, सुंदर असं आयोजन आहे. सर संकेत भाऊ धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा देतो मी आपल्या पुढच्या वाटचालीसाठी.
धन्यवाद, धन्यवाद तुमचे पण.